प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशावादित आशीर्वादित करो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे. हा संदेश तुमचं जीवन बदलून देणारा संदेश आहे. आणि आज आपण जे आहे, आज आपण प्रभू भोजन यावर आपण आज लक्ष केंद्रित करणार आहोत. प्रियानो, पुष्कळ जण प्रभू भोजन घेतात, पण आपण का प्रभू भोजन घ्यायला पाहिजे, कसं घ्यायला पाहिजे ह्याबद्दल कल्पना खूप कमी लोकांना असते. आणि प्रियानो, प्रभू भोजन जे आहे हे हे खूपच शक्तिशाली हा एक विधी आहे, खूपच सामर्थ्याचा हा विधी आहे. म्हणून दुःखाची गोष्ट म्हणजे खूप खोट्या शिक शिकवणी ज्या आहेत प्रभू भोजनाबद्दल आहेत, आणि त्यामुळं जे आहेत पुष्कळ चर्चेसना, पुष्कळ ख्रिस्ती लोकांना ह्याचा अर्थ माहीत नाही आहे. आणि तेच आज आपण देवाच्या कृपेने आपण बघणार आहोत. पण प्रियानो, जर आज कोणी जर तुम्ही आज कठीण परिस्थितीतून जात असाल, जर तुम्हाला माहिती आहे तुमच्या जीवनात काय चाललेलं आहे, तु तुम्ही काय आजाराने जखडलेले असाल, डिप्रेशनमध्ये असाल, फायनान्शियली गोष्टी ठीक चालल्या नाही आहेत, तुमच्या संबंधामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल, तुमच्या ऑफिसमध्ये काय प्रॉब्लेम असेल, तुमच्या बिझनेसमध्ये काय प्रॉब्लेम असेल, तुम्ही जे आहे तुम्ही जीवनाच्या एका डिफिकल्ट सिच्युएशनमधून तुम्ही चालला अस असाल, पण प्रियानो, आजचा संदेश तुम्हाला त्यातून बाहेर काढणार आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की जे यहुदी लोक जे होते, इस्रायली जे होते, ते मिस्र देशामध्ये चारशे तीस वर्षे होते, पण त्यांचं जीवन खूप खडतर होतं. मिस्र देश म्हणजे एक हे हे जे नगर जे आहे, मिस्र नगर देश, हे एक अंधाराचं प्रतीक आहे. अंधारातून ते चालले होते, कष्टातून चालले होते, दुःखातून चालले होते. पण जेव्हा त्यांनी पहिला वलांडन सण साजरा केला, प्रियानो, त्यांचं जीवन बदललं. ते ते नैरा नैराश्यातून ते आनंदाकडे गेले, ते गुलामातून ते आजाद झाले, त्यांचं जीवन बदललं, सर्व काय बदल बदललं एका रात्रीत जेव्हा त्यांनी वलांडन सण साजरा केला. प्रियानो, जुन्या करारामध्ये होली कम्युनियनला वलांडन सण असे म्हटले जाते आणि नंतर नंतर नवीन करारामध्ये त्याला प्रभू भोजन म्हटलं जातं.
आणि येशू ख्रिस्ताने म्हटलं की मी येऊसपर्यंत माझी आठवण म्हणून तुम्ही हे करा. आता आपण बघूया, जेव्हा आपण प्रभुभोजन घेतो तर तेव्हा आपली स्थिती काय असली पाहिजे. त्यासाठी आपण एक वचन वाचूया. आपण जुन्या करारामध्ये जाऊया, आपण निर्गम बारामध्ये जाऊया. ज्या घरात त्याचे मांस खायचे असेल त्या घराच्या दोन्ही दार बाह्यांना व चौकटीच्या कपाळपट्टीला त्याचे काही रक्त लावावे आणि त्यांनी त्याच रात्री त्याचे मांस विस्तावर भाजून बेखमीर भाकर व कडू भाजीबरोबर खावे. ते तुम्ही ह्या रीतीने खावे. आता इथं लक्ष द्या, कशा रीतीने आपण जे आहे प्रभुभोजन घेतलं पाहिजे. तुमचा कंबरा कसून तुमचा कंबरा कसून पायात जोडे घालून आणि हातात काठी घेऊन ते गायगायने खावे. हा परमेश्वराचा वलांडन सण. आता प्रियानो, पहिल्या पहिल्या जमान्यामध्ये वेशभूषा वेगळी होती आणि पहिले जे आहे ते मोठे मोठे असे झगे घालायचे आणि कुठलंही काम करताना सर्वप्रथम ते काय करायचे, ते ते कंबर जे आहे ते झगाची जी दोरी असते ते त्याने कंबरावरती कसून बांधायचे, पायात जोडे घालून आणि हातात काठी घेऊन. आता हात हातात काठी घेऊन म्हणजे काय, पहिलं जे आहेत लोक काठीचा उपयोग करत असे, म्हणजे डोंगरातून जाताना ते काठीचा उपयोग करत असे. कुठला जर प्राणी आला त्याला हुसकून लावण्यासाठी ते काठीचा उपयोग करत असे. पण ह्यावरून आपल्याला काय समजतं, ह्यावरून आपल्याला असं समजतं की तुम्ही तयार व्हा तुमच्या सुटकेसाठी, तुम्ही तयार व्हा तुमच्या मुक्ततेसाठी, की तुम्ही आता इथं बसणार नाहीयेत, तुम्ही आता इथून जाणार आहेत. प्रियानो, जर तुम्ही आजारी असाल आणि जर तुम्ही तुम्ही घरात तुम्ही पडलेले असाल, खूप वर्षानुवर्ष तुम्ही घरात पडलेले असाल, तुम्ही बाहेर जाऊ शकत नसाल, जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही हे प्रभुभोजन घ्याल तर विश्वास ठेवाल की तुमचे घरात बसण्याचे जीवन आता गेलेले आहेत, तु तुमची सुटका झालेली आहे या आजारीपासून आणि तुम्ही जे आहेत पहिलेसारखे बाहेर हिंडाल. हालेलुया. प्रियानो, पुष्कळ जण जे आहेत ते ते बाकी लोकांसारखे बाहेर जाऊ शकत नाही. काही जणांना चालता येत नाही, काही जणांना हार्ट प्रॉब्लेम असतात, काय काय काही जणांना वेगळे वेगळे आजार असतात, त्यामुळे ते आहे ते बाहेर फिरू शकत नाही. काही जणांना दिसत नाही आहे, ते फिरू शकत नाही. पण जेव्हा तुम्ही प्रभुभोजन घेता तर तुम्ही तयार व्हा तुमच्या सुटकेचा सुटकेसाठी, तयार व्हा तुमच्या आझादीसाठी. प्रियानो, जर तुम्ही कुठल्या व्यसनामध्ये अडकले असाल आणि ते व्यसन तुमच्याकडून तुम्ही प्रयत्न करताय पण ते काय पण त्या, त्यातून तुम्हाला सुटका नाही आहे. तुम्ही प्रभुभोजन घ्या, तुम्ही रोज प्रभुभोजन घ्या, त्यातून तुम्हाला सुटका मिळेल. जर तुम्ही कुठल्या आजाराने जर तुम्ही ग्रासलेले असाल, जसं मी तुम्हाला सांगितलं कॅन्सर झाला असेल, डॉक्टरने सांगितलं असेल की हा कॅन्सर पसरत चाललेला आहे, कुठलीही आशा नाही आहे, तुम्ही जे आहे प्रभुभोजन तुम्ही घेत राहा आणि तुम्ही विश्वास ठेवा की इथून मी बाहेर पडणार. विश्-, विश्वास ठेवा की ह्या हॉस्पिटलमधून मी बाहेर पडणार. विश्वास ठेवा की ह्या हॉस्पिटलमध्ये मी मरणार नाही, पण त्यातून मी बाहेर पडणार. हालेलुया. तुमची, अ, तुमची काठी, अ, तुमची काठी कंबर कसा, अ, तुमच्या पायात तुम्ही चप-, तु-, तुम्ही पायात तुम्ही चपला घाला, बुटं घाला, कारण तुम्ही ह्या संकटातून बाहेर पडणार आहात. हे, हे एक्सपेक्टेशन आपल्याला प्रभुभोजन घेताना असलं पाहिजे. आणि म्हणून पवि-, प-, प्रभुभोजन घेणं हे खूप, हे खूप, अ, समर्थशाली आहे, खूप शक्तिशाली आहे. पण पुष्कळ ख्रिस्ती लोक ह्या रीतीने घेत नाहीत. आता पुष्कळ ख्रिस्ती लोक जे आहेत, अ, अ, त्यांना वाटतं की घरी मी प्रभुभोजन घेऊ शकत नाही, अ, मला, म, चर्चमध्ये जाऊनच घ्यावं लागेल. जर कोणी पाळकाने मला प्रभुभोजन दिलं, अ, दिलं तरच, तरच मी घेईल. आणि म्हणून, अ, प-, म्हणून प्रियांनो पुष्कळ जण प्रभुभोजन घेत नाहीत. आता काही चर्चेसमध्ये महिन्यातून एकदा असतं, काही चर्चेसमध्ये आठवड्यातून एकदा असतं, पण असे पण चर्चेस आहे की ते प्रभुभोजन घेतच नाहीत. आणि जिथे, जिथे प्रभुभोजन घेतात तर आपलं, अ, जे आहेत आपलं लक्ष येशू ख्रिस्तावर असलं पाहिजे, पण पुष्कळांचं लक्ष स्वतःच्या पापावरून असतं. पुष्कळ ख्रिस्ती लोकांना वाटतं की प्रभुभोजनचा विधी जो आहे तो माझ्या पापाच्या क्षमेसाठी आहे, म्हणून आठवडाभर जे पाप झालेले असतात ते येतात प्रभुभोजनाला आणि, आणि ते आणि त्यांचं लक्ष त्यांच्या पापाकडे असतं, येशू ख्रिस्ता, येशू ख्रिस्ताकडे नसतं. अशा पद्धतीने ते जे आहे ते प्रभुभोजन घेतात. त्यांना वाटतं की हे प-, ही पाप क्षमेचा विधी आहे. प्रिया प्रियांनो, प्रभुभोजन हा पाप क्षमेचा विधी नाहीये. पाप क्षमा जी आहे ते क्रुसावर झालेले आहे. तुमचे सर्व पाप क्षमा झालेले आहेत. भूतकाळातले पाप, वर्तमान पाप आणि भविष्याच्या पापांची क्षमा झालेले आहेत. तर तुम्ही, तुम्ही म्हणाल तर मी तर तेव्हा नव्हतो. प्रियांनो, जे बलिदान दिलं आहे ते येशू ख्रिस्ताने सर्व मानवजाती साठी दिलेलं आहे. येशू ख्रिस्ताच्या अगोदरच्या सर्व मानवजाती आणि येशू ख्रिस्ताच्या नंतरच्या सर्व मानव जातीसाठी त्याने रक्त सांडलेलं आहे. तुमच्या पापाची क्षमा झालेली आहे. म्हणून असं समजू नका की हा जो विधी जो आहे हा पाप क्षमेसाठी आहे. तुमची पापाची क्षमा तर झालेली आहे.
आपण वाचूया मत्तय सव्वीस सव्वीस. मग ते भोजन करीत असताना येशू भाकर घेतली व आशीर्वाद घेऊन ती सोडली आणि शिष्यांना देऊन म्हटले, घ्या, खा, हे माझे शरीर आहे. आणि त्याने प्याला घेतला व उपकार स्तुती करून तो त्यांना दिला व म्हटले, तुम्ही सर्व यातून प्या, हे माझ्या कराराचे नवीन कराराचे रक्त आहे, हे पापांची क्षमा होण्यासाठी पुष्कळांकरिता ओतले जात आहे. आता प्रियानो, येशू ख्रिस्ताने काय सांगितलं आपल्याला? माझी आठवण म्हणून तुम्ही हे प्रभोजन घ्या, तुमच्या पापाच्या आठवणीसाठी नाही. कारण प्रभोजन जे आहे त्यामध्ये येशू ख्रिस्ताचं शरीर आणि येशू ख्रिस्ताचं रक्त. शरीर त्याने आपल्या आजारासाठी दिले आणि त्यांनी रक्त सांडलं आपल्या पापाच्या क्षमेसाठी. म्हणून जेव्हा आपण प्रभोजन घेतो तेव्हा आपण धन्यवाद देणं आवश्यक आहे. येशू ख्रिस्त जे तू बलिदान दिलेलं आहे क्रुसावर, तुझे रक्त सांडलेले आहेस, त्यामुळे माझ्या सर्व पापाची क्षमा झालेली आहेत. जे जे शरीर, जे फटके तू खाल्लेले आहेस त्यातून माझ्या सर्व रोगाची जे आहेत रोगापासून मी मुक्त झालेला आहोत. प्रियानो, अशा रीतीने प्रभोजन घेणं आवश्यक आहे. आपलं लक्ष येशू ख्रिस्तावर असलं पाहिजे, आपलं लक्ष स्वतःच्या पापावर असलं नाही पाहिजे. पहिलं करिंथकरांस पत्र अकरा अध्याय सत्तावीस वचन आपण वाचूया. म्हणून जो कोणी अयोग्य प्रकारे ही भाकर खाईल अथवा प्रभूचा प्याला पिल तो प्रभूचे शरीर व रक्त या संबंधाने दोषी ठरेल. आता इथं काय म्हटलं की अयोग्य प्रकार, अयोग्य प्रकार म्हणजे काय? जेव्हा तुम्ही तुम्ही जे आहे तुम्ही येशू ख्रिस्तावर तुमचं लक्ष नसतं, येशू ख्रिस्ताने जे महान कार्य केलं आहे त्यावर तुमचं लक्ष नसतं, पण जेव्हा तुमचं लक्ष स्वतःच्या पापांवर असतं, जे पाप तुम्ही मागच्या आठवड्यात केले त्यावर असतं, तर ही जी आहे ही चुकीची पद्धत आहे. आणि ते मिळत त्यामुळे पुष्कळ जण जे आहेत ते अशक्त आहेत आणि ते आजारी आहेत, कारण ते कारण ते प्रभुभोजन जे आहेत ते पवित्र शास्त्राच्या अनुसार ते घेत नाही आहेत. म्हणून खूप आवश्यक आहे की पवित्र शास्त्राच्या अनुसार घेणं. आता काय जण म्हणतात की किती वेळा प्रभुभोजन घेतलं पाहिजे? आमच्या चर्चमध्ये तर महिन्यातून एकदा असतं, आठवड्यातून एकदा असतं, काही जणांकडे तर नसतंच. तर प्रियानो, आपण आता बायबलमध्ये बघूया किती वेळा घेतलं पाहिजे. आता या आपण वाचूया प्रेषितांचे कृत्य दोन शेहेचाळीस. ते दररोज एका चित्ताने व तत्परतेने मंदिरात जमत असत, घरोघरी भाकर मोडत असत. इथं काय म्हटलं आहे? घरोघरी भाकर मोडत असल. भाकर म्हणजे काय? हे प्रभुभोजन आहे.
म्हणजे ते रोज भेटत असत आणि घरोघरी जाऊन ते भाकर मोडत होते. म्हणजे एका घरी गेले भेटायला प्रार्थना करण्यासाठी, तिथं ते प्रभुभोजन घेत असत. दुसऱ्या दुसऱ्या घरी गेले तिथं ते प्रभुभोजन घेत असत. म्हणजे एका दिवसाला त्यांचे किती प्रभुभोजन होत असतील. प्रियानो, जेवढं तुम्ही घ्याल तेवढं चांगलं आहे. तुम्हाला फक्त चर्चमध्ये जाऊन घेण्याची आवश्यकता नाही, तुम्ही घरी घेऊ शकता, तुम्ही स्वतःहून घेऊ शकता. कारण कोण देतंय प्रभुभोजन, कुठे घेतोय हे महत्त्वपूर्ण नाहीये, पण तुमचा दृष्टिकोन काय आहे प्रभुभोजन जेव्हा तुम्ही घेता ते महत्त्वाचं आहे आणि त्यातून तुम्हाला तुमची सुटका होईल. जर तुम्ही आजारी असाल, जसं डॉक्टर म्हणतात तुम्ही टॅबलेट घ्या, सकाळी घ्या, संध्याकाळी घ्या, ओके तुम्ही टॅबलेट घेऊ शकता, पण त्याच्याबरोबर तुम्ही जे आहे तुम्ही प्रभुभोजन घ्या, सकाळी घ्या, संध्याकाळी घ्या घ्या. जर तुम्ही रोगाने ग्ला ग्रासलेले असाल तर का होईल, तुम्ही जे आहे तुम्ही दिवसेंदिवस तुम्ही बरा होत राहाल. एका आठवड्यामध्ये टेन पर्सेंट तुम्ही बरा व्हाल, नंतर वीस पर्सेंट बरा व्हाल, नंतर थर्टी पर्सेंट बरा व्हाल, नंतर फिफ्टी पर्सेंट बरा व्हाल. पण तुम्ही जसे दिवस जातील तसे तुम्ही चांगला होत जाल. आता काय जणांना काय वाटतं की एका एका याच्यात हो मी ठीक व्हायला पाहिजे, म्हणून ते घेतात, दोन दिवस घेतात आणि ते सोडून देतात. पण त्यांना माहीत नाही ते बरे होत चाललेलं आहे. जेव्हा तुम्ही प्रभुभोजन घेतात तर देवाचं कार्य सुरू होतं आणि आणि तुम्हाला आरोग्य देण्याच्या अगोदर काय काही गोष्टी ज्या आहेत देव देव तुमच्या जीवनात ठीक करू इच्छितो. म्हणून तुम्ही तुम्ही ते रोज प्रभुभोजन घेणं खूप आवश्यक आहे. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.